त्यांना मुख्यमंत्र्यांचं नाव दिलं गेलं, दादांनी फायनान्स केला आणि हे देवेंद्रच्या डोक्यातनं बाहेर पडली.
या सगळ्या योजनांच्या बाबतीत विरोधकांच्या अं, विरोधकांचा पोटसूळ उठलाय, काय सांगाल?
पोटात दुखते नाही, ते ते असतंच ते तसं. आपल्या आता ही स्कीम आहे, ही पंधरा चालू झालेली स्कीम आहे, पण ही कुणी ओपनच केली नव्हती. जसं मी कामगारमध्ये झालो तेव्हा मी ओपन केली स्कीम आणि ही स्कीम आपण वाटायला चालू केलं. मग आता तुमच्या काळात पण ती स्कीम होती, त्यावेळी तुम्हाला करता आलं नाही. मग आता आम्ही केल्यानंतर पोटात गोळ्या यांचं कारण काय? गरिबाची सेवा होऊ द्या ना. आम्हाला पक्ष आणि नेते मंडळीचं काय आमचं धरून बसलेलं आहे, आम्ही जनतेबरोबर आहोत. आम्ही तळागाळात जनतेबरोबर नाळ जोडली आमची आता, त्यामुळे जनता निर्णय करेल आणि त्या दृष्टिकोनात आमचं काम चालू आहे.
अं, साहेब, कामगार योजनेतले जे काय अं, लाभार्थ्यांनी पाठीमागे लोकसभा झाली, आता विधानसभा आले, बरेच अं, मग अं, आवास योजना असतील किंवा ते वाटप असले अं, रेंगाळत आहे.
नाही नाही रेंगाळाचा प्रश्न नाही, रेंगाळत होतं. मला माहीत होतं की आमच्याकडे मॅनपॉवर खूप कमी होते. आम्ही एस टू एजन्सीकडून आम्ही आता मॅनपॉवर घेतलेली आहे आणि जेवढा बॅकलॉग काढायचा तेवढा आम्ही एजन्सीच प्रयत्न करतो आहे. पण रोज जर सांग एका जिल्ह्यामध्ये जर चार हजार पाच हजार जर नोंदण्या होत असतील सगळ्या लाभार्थी सगळं टोटल मिळून, तर ते चार पाच हजार रोजच्या रोज काढणं तेवढं इझी नाही आहे. पण तरी पण आमचा प्रयत्न चालला आहे की जास्तीत जास्त आता सेतू केंद्र आम्ही सगळी स्थापन केली प्रत्येक तालुक्यामध्ये, त्यांच्या माध्यमातून ते आता निपटारा करता येईल आपल्याला. जर अर्ज आला असेल तर त्याचा निर्णय करणं महत्त्वाचं आहे, हा या ना, तर त्या दृष्टिकोन आमचा प्रयत्न चालू आहे.
महायुतीमध्ये लाडकी बहीण योजनेतनं थोडं श्रेयवादाचा विषय चालला होता. अजितदादांचा गट म्हणत होता की ही योजना आमची आहे, असे काही बॅनर्स पण लागले तिथं फक्त अजितदादाच होते.
बॅनर लावले अजिबात नव्हते, बॅनर लावलेले तुमच्यासारखे माझ्यासारखे कार्यकर्ते होते. त्यामुळे ही योजना महायुतीचीच आहे. त्यांना मुख्यमंत्र्यांचं नाव दिलं गेलं, दादांनी फायनान्स केला आणि हे देवेंद्रच्या डोक्यातनं बाहेर पडली. ही तिघाचा भाग झाला. हां, त्यामुळे ही तिघांची योजना आहे आणि महायुतीची योजना आहे आणि जनतेसाठी आहे.
पवारसाहेबांनी मधल्या काळात आरोप केला होता की ही योजना कितपत चालणार, त्याचा त्या शासनाकडे एवढा पैसा आहे का, मध्येच इलेक्शन नंतर परत बंद करणार आणि ह्या मागण्या.
मी आजही डिक्लेअर केलं, सांगितलं ही योजना बंद होणार नाही आहे, बरोबर ना, पैसा उपलब्ध होणार. आणि आता पैसे, आता पहिला लॉट तीन तीन हजाराचा पहिला लॉट आम्ही जवळजवळ एक कोटी चाळीस लाखापर्यंत आम्ही पैसे वाटले, दिले ना. अजून लाभार्थी येतात, पुढल्या वेळी आणखी देणार पैसे. ही एक स्कीम बंद होणार नाही आहे. हो का, विरोधकाला बोलायला काय चान्स असते, काय तर बोलायचं आपलं, फुसकाबार काढायचा, काय तर बोलायचं, लोकांचा गैरसमज करायचे आणि लाभार्थीपासून वंचित करायचं. माझी जनतेला सगळ्या विनंती आहे, ह्यांच्यावर कुणी विश्वास ठेवू नका. हे चला भुरटे सगळे.
कराडमध्ये शिक्षणाची व्यवस्था चांगली आहे, आरोग्याची व्यवस्था चांगली आहे, उद्योगाला जागा एम I D सीमध्ये बाकी ठिकाणी पण आहे, पण इथं म्हणावे असे उद्योग आलेले नाही. तर तुमच्या काळामध्ये आता काही काळ आहे, असं काही तुम्ही एक इव्हेंट इथं परमनंटली आणणार?
जरूर विचार करेन मी, बाबांच्या माध्यमातून आम्ही इथं बघू. आणि निश्चित जर इथं एम I D S होत असेल चांगला असं जर तिथं तर सगळ्या फॅसिलिटी तिथं मिळत असतील, व्यवस्थित मिळत असेल तर उद्योगाबाबतीत तर तर उद्योगाबाबतीत करायचं असेल तर उद्योग आणायला आम्ही निश्चित प्रयत्न करू, काय अडचण नाही आहे.
उद्योगाबाबतीतच आमचं गा- भाग जरा मागं आहे.
ओके, धन्यवाद.